नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 24 नोव्हेंबर 2024. बाजार समिती बारामती आवक 373 क्विंटल, कमीत कमी 1501, सरसंद्र 3200, जास्तीत जास्त 6701 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 59 क्विंटलची कमीत कमी 3300, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 286 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 7000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 9533 क्विंटल, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सरसंद्र 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 6500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.